नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये दूर्वागणपती व्रत कशा पद्धतीने पूर्ण करायचे आहे आणि त्याचे पूजन, त्याची मांडणी आणि कशा पद्धतीने व्रत करायचे आहे याची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचा एक मंत्रसुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे, त्यामुळे जेणेकरून तुमची जी काही कठीणातली कठीण इच्छा असू दे आणि जी खूप दिवसांपासून पूर्ण झालेली नाही आहे तीसुद्धा या व्रताने पूर्ण होईल. तर दूर्वागणपती व्रत हे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत आहे, म्हणजे गुरुवारी येत आहे आणि त्या दिवशी आपल्याला हे व्रत अतिशय मनोभावे पूर्ण करायचे आहे. आणि हे व्रत केल्यामुळे शंभर टक्के सर्व इच्छा पूर्ण होतात आणि हे व्रत वर्षातून एकदा येत असल्यामुळे गणपती बाप्पा कठीणातल्या कठीण इच्छासुद्धा आपल्या पूर्ण करत असतात. त्यामुळे अतिशय मनोभावे जे भक्त हे व्रत करतील त्यांच्या मनोकामना गणपती बाप्पा आपले पूर्ण करतात म्हणजे करतातच. तर आठ ऑगस्टला आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून झाल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवघरासमोर यायचं आहे. देवाची पूजा झाल्यानंतर, नित्यसेवा झाल्यानंतर आपल्याला हे व्रत आणि त्याची मांडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जर तुमच्याकडे सुपारी असेल तर नवीन कोरी सुपारी घ्यायची आणि त्यावरती आपल्याला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर सर्वात पहिला अभिषेक करताना दुधाने अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः अशा पद्धतीने मंत्र म्हणून अकरा वेळा दुधाचा अभिषेक करायचा. त्यानंतर याच पद्धतीने पाण्याचा सुद्धा अकरा वेळा अभिषेक करायचा आणि तोच मंत्र म्हणायचा, ओम गण गणपते नमः. अशा पद्धतीने दुधाने आणि पाण्याने अकरा वेळेस अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची, कोरडी करायची आणि त्यासाठी आता पूजा मांडणी सांगते त्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आणि ही मांडणी आपल्याला देवघरामध्येच केली तरी चालणार आहे. देवघरामध्ये थोडीशी जागा जास्त असेल तर तिथे आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि तिथे प्लेट ठेवायची. त्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे. तांदळावरती एक कलश स्थापन करायचा आहे. कलश आपल्याला स्वच्छ घासून तांब्याचा तांब्या घ्यायचा, तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरायचं. आता या कलशावरती आपल्याला पाच नागवेलीची पाने किंवा आंब्याची पानेसुद्धा चालतील, तर ही पाने मांडून घ्यायची आहेत. आता कलशाच्या मध्यभागी आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. त्यानंतर पाच उभ्या रेषा काढायच्या आहेत. उभ्या रेषा काढताना खालून वरती अशा पद्धतीने आपल्याला ते ओढायचे आहेत आणि त्या अष्टगंधाने ओढायच्या आहेत. आता हा झाला कलश. आता हा कलश आपल्याला तांदळाची प्लेट जी आहे त्यावरती स्थापन करायचा आहे आणि त्यावरती कलशावरती आपल्याला एक तामण ठेवायचं आहे. छोटंसं तामण असेल तर तामण घ्या किंवा ताट असेल तुमच्याकडे तर ताट घेतलं तरी चालेल, तामण नसेल तर ताट चालेल.
आता या ताटावरती आपल्याला दुर्वा पसरवून घ्यायच्या आहेत. दुर्वा आपल्याला अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण हे दूर्वागणपती व्रत असल्यामुळे दुर्वांचं महत्त्व इथे जास्त आहे. तुम्ही जेवढ्या जास्त दुर्वा घ्याल तेवढी तुमची मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होण्यास आणि तुमचे प्रश्न मार्गी लागण्यास मदत होईल. ताटामध्ये पसरवण्यासाठी तुम्ही कितीही दुर्वा घेऊ शकतात, म्हणजे एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ अशा पद्धतीने तुम्ही कितीही दुर्वा पसरवण्यासाठी घेऊ शकता. गणपती बाप्पांना अर्पण करायला आपल्याला जुडी पाहिजे असेल तर एकवीस दुर्वांची जुडी किंवा तुम्हाला एकवीस दुर्वांचा हार किंवा कंटी अशा पद्धतीने गणपती बाप्पांना अर्पण करण्यासाठी त्यासुद्धा आपल्याला वापरायच्या आहेत. आता ताटावरती दुर्वा पसरवून घेतल्यानंतर गणपती बाप्पांची अभिषेक केलेली मूर्ती आपल्याला तिथे स्थापित करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. अष्टगंध, फुले, अक्षता अशा पद्धतीने धूप दीप अशा पद्धतीने पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्या गणपती बाप्पांना जास्वंदाचं फुल अतिशय प्रिय आहे किंवा झेंडूचं फूल घेतलं तरी चालेल किंवा काहीच नसेल तर गुलाबाचं फूल तुम्ही इथे वापरू शकता. अशा पद्धतीने ही फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये पत्री, शमी किंवा आघाडा अशा पद्धतीची पाने असतात, तर तीसुद्धा आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. आता यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांना आवडणारा नैवेद्य. तर मोदकाशिवाय गणपती बाप्पांना दुसरं काही आवडत नाही, लाडूसुद्धा आवडतात, पण या दिवशी मात्र आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांसाठी मोदकांचा नैवेद्य करायचा आहे. गव्हाचे मोदक करा किंवा तांदळाचे मोदक करा, जास्तीत जास्त गणपती बाप्पांना गव्हाचेच मोदक जास्त आवडतात. साध्या सोप्या पद्धतीने गव्हाचे मोदक करून आपल्याला गणपती बाप्पांना अकरा मोदकांचा किंवा शक्य असेल तर एकवीस मोदकांचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर बसून घ्यायचं आहे आणि मनातील जी काही कठीण इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही हे व्रत केलेले आहे ती इच्छा आपल्याला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांच्या समोर बसून एक मंत्र म्हणायचा आहे. आणि तो मंत्र म्हणजे गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णतया तू त्वत प्रसादादी भानन. तर याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्या सेवेचे फळ तर देतातच, पण आपली जी काही कठीण इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी आपण हे व्रत केलेले आहे संकल्प करून, ती सुद्धा पूर्ण करतात. आणि हे व्रत फक्त श्रावणामध्येच केले जाते, त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आठ तारखेला हे व्रत आलेले आहे आणि हे सर्वांनी करावे आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती प्राप्त करून घ्यावी. त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि दिवसभराचा आपला या दिवशी उपवास असणार आहे. उपवासामध्ये जास्त तेलकट तिखट काही पदार्थ खायचे नाही आहेत. साध्या सोप्या पद्धतीने फलाहार, दूध वगैरे घेऊन तुम्ही उपवास करू शकता आणि हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी जर सोडणं कोणाला शक्य नसेल तर त्यांनी त्याच दिवशी संध्याकाळी सोडला तरीही चालणार आहे, कारण दुसऱ्या दिवशीसुद्धा पंचमीचा भावाचा उपवास आलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला करायचा असतो. त्यामुळे जर कुणाला जास्त शक्य नसेल किंवा त्रास होणार असेल तर तुम्ही याच दिवशी उपवास सोडायचा संध्याकाळी, काहीही अडचण येणार नाहीये. अशा पद्धतीने हे साधं सोपं दूर्वागणपती व्रत या पद्धतीने करा आणि आपली खरोखर अडचणी दूर होतात आणि या व्रत मनापासून केल्यामुळे गणपती बाप्पा आपली प्रार्थना ऐकतात आणि आपल्याला मनोभावे आशीर्वाद देऊन आपली कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण करत असतात. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.